किस्सा खूप गमतीशीर आहे, त्यामुळे शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, तुम्ही एका चांगल्या पदावर आहात. चांगल्या पदावर म्हणजे तुम्ही पोलीस डिपार्टमेंटमध्ये एका चांगल्या पदावर आहात. चांगला पगार येतो आहे आणि चांगली तुमची ड्युटी चालू आहे. अचानकपणे तुम्हाला एक ॲड दिसते आणि ती ॲड असते रम्मी सर्कलची, जंगली रमी पे आओ ना महाराज. आणि तुम्ही ती ॲड पाहतात आणि त्या नादापायी तुम्ही तुमचे जे अकाउंटमधले पैसे आहेत ते त्या ॲपमध्ये टाकतात. आता ॲपमध्ये पैसे टाकल्यानंतर तुम्हाला थोडेसे पैसे येतात. तुम्हाला पैसे आल्यानंतर तुमची लालच वाढत जाते आणि लालच वाढल्यानंतर तुम्ही आणखी पैसे त्यामध्ये टाकतात आणि जिंकण्याचा प्रयत्न करतात. परंतु पुढे पुढे जाऊन ज्यावेळेस तुम्ही हरत हरत जातात त्यावेळेस तुमचं लक्षात येतं की आपले पैसे यामध्ये गेलेले आहेत. असे करत तुम्ही खूप सारे पैसे त्यामध्ये टाकत जातात, तुमचा पगार पूर्ण त्यामध्ये टाकत जातात आणि पैसे रिकवर करण्याचा प्रयत्न करतात. पैसे रिकवर होत नाहीत. पैसे न रिकवर झाल्यामुळे तुम्ही येणारा पगार पूर्ण त्यामध्ये घालतात आणि परत गेलेले पैसे मिळवण्याचा प्रयत्न करतात. त्यामध्ये पण तुमचे पैसे परत येत नाहीत. आता यामुळे यामध्ये तुम्ही काय करतात, यामध्ये तुम्ही कर्ज घेतात, आपल्या मित्रांकडून, आपल्या नातेवाईकाकडून कर्ज घेतात आणि कर्ज घेऊन परत त्यामध्ये पैसे टाकतात आणि तुमचे गेलेले पैसे प्लस आणखी पैसे मिळवण्याचा प्रयत्न करतात. आता यामध्ये होतं काय की तुमचे जे आहेत ते पण पैसे जातात आणि जे तुम्ही कर्ज घेतलेलं आहे ते पण त्यामध्ये पूर्ण तुमचे पैसे निघून जातात. आणि त्यानंतर तुमच्या लक्षात येतं की आता आपल्याला पैसे मिळवण्यासाठी कुठला तरी दुसरा मार्ग निवडावा लागणार. आता इथंच इंटरेस्टिंग ट्विस्ट निर्माण होतो. इथे तो काय करतो, आपला जॉब जो आहे तो जॉब तर चालूच ठेवतो, पण त्या जॉबच्या बदल्यात दुसरं एक काम करायला सुरू करतो आणि काम सुरू करतो ते म्हणजे चोरीचं. तो आपल्याच ऑफिसमधील म्हणजे आपल्याच ठाण्यामधील इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या चोरून विकायला सुरुवात करतो. येथून त्याला कमी पैसा भेटतो आणि त्याला पैसा जास्त कर्ज झाल्यामुळे जास्त पैसा पाहिजे असतो. त्यानंतर तो काय करतो, इन्व्हर्टरच्या बॅटरीमधून येणारा पैसा कमी असल्यामुळे तो आपल्याच शहरातील दोन चोरांसोबत शहरातील बाईक किंवा गाड्या चोरायला सुरुवात करतो. आता मोटरसायकल चोरायला सुरुवात केल्यामुळे त्याचं कर्ज हे कमी होण्यास सुरुवात होते. परंतु पोलिसांच्या लक्षात येतं की इथे जे गाड्या चोरणारा जो आहे तो आपल्याच डिपार्टमेंटमधला आहे आणि पोलीस त्याला अटक करतात. मित्रांनो, ही घटना आहे बीडमधील. बीडमधील अमित सा अमित सुतार म्हणून जे पोलीस आहेत त्यांच्याकडून त्यांच्याकडून ही घटना घडलेली आहे. मित्रांनो, चांगला त्यांचा चाललेला पोलीस हा जॉब आणि लागलेला नाद यामुळे आज त्यांना त्यांच्यावर निलंबित होण्याची कारवाई करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास आता त्यांच्यावरती चालू आहे. परंतु फक्त आणि फक्त या रमी सर्कल आणि ड्रीम इलेव्हनमुळे आज त्यांच्यापाशी असणारा चांगला जॉब तर गेला, परंतु त्यांची आहे ती पुढचे आयुष्य पण आता फक्त आणि फक्त कर्जबाजारामुळे कर्जबाजारपणामुळे पूर्ण याच्यामध्येच निघून जाईल. मित्रांनो, हा किस्सा आज महाराष्ट्रातील कित्येक नागरिकांसोबत आणि कित्येक मुलांसोबत घडत आहे. कित्येक मुलं आपल्या आईवडिलांच्या अकाउंटमधले पैसे हे त्या रमी सर्कलमध्ये टाकत आहेत आणि पैसे लुबाडले जात आहेत.
कालच विधानसभेमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की ऑनलाईन रमीमध्ये जिंकण्याचे chances zero point zero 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 सहा टक्के आहेत. मित्रांनो, कष्टाने कमवलेला पैसा त्यामध्ये टाकून ज्यावेळेस आपण कर्जबाजारीपणा होतो त्यावेळेस अशा गोष्टी सुचतात. आज महाराष्ट्रातील कित्येक मुलं हे या गोष्टीमुळे आपला पैसा गेल्यामुळे आत्महत्या करण्यास प्रवृत्त झाले आहेत. याच सरकारला या ॲपकडून कोट्यावधी निधींचा कोट्यावधीचा कर भेटतो, त्यामुळे सरकार यावर बोलण्यास तयार नाही. सरकार याला बॅन करण्याच्या तयारीमध्ये कुठेच दिसत नाही, कारण सरकारला जो कर भेटतो तो खूप जास्त प्रमाणात भेटत असल्यामुळे सरकार असल्या गोष्टी बंद करण्याकडे प्रयत्न करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आज या गोष्टीमुळे खूप सारे लोक याला आहारी जाऊन आत्महत्या करत आहेत किंवा कर्जबाजारी बनत आहेत आणि आहेत ते चांगले जॉब सोडून या असल्या गोष्टीमध्ये पडून कर्जबाजारी होत आहेत. त्यामुळे मित्रांनो, माझं एवढंच सांगणं आहे की असल्या गोष्टीमध्ये पडून आपल्या स्वतःचं नुकसान करून घेऊ नका आणि ऑनलाईन रम्मी असल्या आणि ड्रीम इलेवन यापासून दूरच राहा. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मला आपलं सांगणं असेल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.